हे माझ्या खेड्यातले बाय, हे माझ्या खेड्यातले बाय, आज तुला म्हणून सांगून ठेवतोय, हा ख्यातनाम शाहीर सुशांत गराटे 49 नमन करून आज मला शक्तीतुऱ्यात उभा आहे, बरोबर ना? ही माझी कोकणची लोककला अजरामर करणार, जशी माझ्या वडिलांनी केली. तुमनक तुमनक तुमनक. तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले. हे गणराया, तू घरी गेलास, माझ्या ऐपतीप्रमाणे 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 11 आणि 21 दिवसाचा तुला थाटामाटात बसवला, पण तू या सगळ्या लेकरांना सोडून, माझ्या घरादाराला सोडून निघून गेलास. आणि जेव्हा तू घरातून विसर्जनाला जायला निघालास तेव्हा माझ्या डोळ्यात जे पाणी आलंय ना, काय म्हणतोय विषय बघा. तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले, ताट मोदक भरलेले, ताट मोदक भरलेले. काय झाले, काय झाले? मागे तसेच उरले. तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले, ताट मोदक भरलेले मागे तसेच उरले.
आणि बेडकाचा विषय, बेडकाचा विषय. हा, बेडूक आलाय, बेडूक म्हणाले ना, मी बेडूक तही बेडकी आहे की नाही? आता बारी चालू झाली तेव्हा पाऊस पडला, झगड लागाय काय वेळ लागतो? हा? आहे ना बुवानू, कानात चोत बोत काय कोंबली असतील सगळं काढायचं. हा, नाद करते काय? हा, जे म्हणून म्हणून बेडकाचा विषय, बेडकाचा विषय. बुवा मला प्रेमाने म्हणाला बेडूक आलाय, बेडूक आलाय. हा, बरोबर आहे की नाही? हा, जाकादेवी नवरात्र उत्सव मंडळ फणसवळे यांच्या माध्यमातून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. आताच पाऊस पडलाय ना? हा, पाऊस पडलाय ना? बेडका डराव डराव आता करताय. हा हा बुवानू, काय बोलायचं ना, काय बोलायचं ना, मर्यादा ठेवून बोला बुवा. आज बघा बारी कशी करतो. परत बुवा म्हणतो लोकशाहीराची, लोकशाहीराची ही जी वारसा आहे माझा, तो घेऊन मी चालतोय, बरोबर ना? गराटे बुवांना मान सन्मान देऊनच वारी करणार आहे ना? द्यावाच लागल, द्यावाच लागल. माझ्याला नाही दिला होता तुमच्याला कसा भेटेल? बरोबर आहे की नाही? माझ्याला दिला नाही तुमच्याला भेटायचं नाही. आणि म्हणतो जर जर माझ्या घरादारापर्यंत गेलो तर गाठ माझ्याशी आहे. हा, घरादारापर्यंत गेलो. हा, बुवा काय म्हणतो तर जीएसटी सकट, जीएसटी सकट म्हणतो. आता मोदींनी जीएसटी कमी केला नाही, मोदींनी जीएसटी कमी केला नाही. ए श्याम, हा जेवण, हा मोदींनी जीएसटी कमी केला नाही. मग आता जीएसटीचा काय फरक पडतो? जीएसटी सकटला तरी पण काय उपयोग नाही. मग गराटे बुवा कसं लागल? व्हॅट 69. हा हा, म्हणून नाद करते काय गराटे बुवाचा? बघा गाण्याला देऊ नाशिव नाशिव पोरांनो. हा हा, घे घे घे. कारण काय, बुवाला बुवाला नमान नको, नमान नको. अरे आता काय नवरात्रीत नमान झाली नाही? हा, तर मी गेलो तर त्यात काय एवढं? अरे कुजबुज झाली या चाली मधी, कुजबुज झाली या चाली मधी, चर्चा ही फणसवले वाडी मधी. हा, अरे कुजबुज झाली या चाली मधी, अरे कुजबुज झाली या चाली मधी, कुजबुज झाली या चाली मधी, चर्चा ही फणसवले वाडी मधी, चर्चा ही फणसवले वाडी मधी. अरे कुजबुज झाली या चाली मधी.
तुझं काम नाही आज या रणामध्ये, तुझं काम नाही आज या रणामध्ये, तू राख तुझ्या जाऊन. काय म्हणतो? तुझं काम नाही आज या रणामध्ये, जाऊन राख तुझ्या म्हशी तू खेडामधी. आहे ना? तुझं काम नाही आज या रणामध्ये, तुझं काम नाही आज या रणामध्ये, तू जाऊन राख, जाऊन राख तुझ्या म्हशी, जाऊन राख तुझ्या म्हशी खेडामधी.